विष्णू सर, तुम्हाला येऊन कसं, इथे इथे येऊन कसं वाटतं विष्णू सर?
मला खूप छान वाटतंय मित्रांनो. जे आपली जुनी संस्कृती आहे, जे राजे महाराजांचे काळातील हे जे बांधकाम आहे, हे खूप कौतुकस्पद आहे आणि असं आत्ताच्या सध्याला बनवणं खूप मुश्किल आहे.
जवळपास हा किल्ला
आणि हा जो किल्ला आहे ना, हा किल्ला म्हणजे डायरेक्ट डोंगरावर नाही आहे, कारण आतापर्यंतचे जे किल्ले बघितले एक तर समुद्रामध्ये किंवा डोंगरावर, असं एकदम जिथं पोहोचणं कठीण आहे अशा ठिकाणी आहेत. पण हा जो किल्ला आहे हा हवेपासून, म्हणजे बीड हवेपासून, ते बीड म्हणतो खर्डा हवे, खर्डा भूम हवेपासून एकदम जवळ अंतरावर आहे. 100 मीटर अंतर पण नसेल, 50 ते 20 मीटर अंतरावर आहे आणि बघण्यासाठी खूप अति सुंदर आहे.
विष्णू सर, विष्णू सर, तुम्हाला ह्या किल्ला बघून काय एक्सपिरियन्स जाणवला बरं?
हा एक्सपिरियन्स माझा मी तोच सांगतोय की किल्ला हे बघतोय ना, हे खरं माझं नशीब आहे की आपल्याला हे बघायला भेटतंय. आपल्यानंतर जी पिढी येईल त्यांना पण हे बघता आलं पाहिजे, त्यांना पण आपली संस्कृती समजली पाहिजे. त्यासाठी आपण यांना जपलं पाहिजे. जसं की अशी इथं पडझड होतीये, तर सरकारने यावर लक्ष देऊन याची मरम्मत करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी पुढली पिढी येईल त्यांना पण आपली संस्कृती माहिती पडेल की आपले पण जे जुने महाराजे महाराजे होते त्यांनी या पद्धतीने किल्ले उभारणी करून ते राज करत होते, ते आपलं लोकांची सेवा करत होते. हे मला असं सांगावंसं वाटतंय.
विष्णू सर, तुम्ही
सर, तुम्हाला हा किल्ला कशामुळे बनवला असेल?
विष्णू सर, तुम्ही ह्या किल्ल्यावरती असं काय बघितले जेणेकरून तुम्ही इकडे अट्रॅक्ट झालात?
या किल्ल्यामध्ये असं बघितलं मित्रांनो, पहिली गोष्ट किल्ला म्हणजे हे काही कोणतं असं घर वगैरे नाही. नॉर्मली गावामध्ये लोक बंगला बांधतात, घर बांधतात आणि ते अट्रॅक्टिव्ह नाही होत एवढं. पण किल्ला हे कुणी बांधू नाही शकत आत्ताच्या घडीला. आज तुम्ही ऐकलंय का की ह्या गावात कुणीतरी सरपंचानी किल्ला बांधला किंवा मुख्यमंत्र्यांनी किल्ला बांधला?
नाही. हो सर.
हे बघणं म्हणजे हे किल्ले जे आहेत हे खूप जुने आहेत आणि याच्यासाठी कुणी पण अट्रॅक्टिव्ह होतं. मी असो किंवा कुणी असो, हे बघण्याची मजाच वेगळी असते.
हो सर, thank you sir, तुम्ही तुमचा वेळ दिला आम्हाला. Thank you sir.
Okay, धन्यवाद.
तुमच्या सबस्क्रायबरला तुम्ही काय सांगाल?
मी माझ्या सबस्क्राईबला एवढंच सांगेन का तुम्ही पण अशा किल्ल्यांना व्हिजिट देत जा आणि आपली जी संस्कृती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल. आणि जे कोणी प्रॉपर इथले असतील त्यांनी कमेंटमध्ये जास्तीत जास्त याच्याविषयी माहिती सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो, जेणेकरून सगळ्यांना याचं नॉलेज होईल.
हो सर.